नमस्कार, मी अजय शेलार, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
येत्या अठरा, एकोणावीस व वीस या तीन दिवसीय कुणबी महोत्सवाचे आयोजन शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे करण्यात आले आहे. या निमित्ताने सध्या येथे महोत्सवाची लगबग पाहावयास मिळत आहे. तयारीसाठी सर्वच महोत्सव समितीचे कार्यकर्ते जोरात कामाला लागले आहेत. व्यवस्थितपणे येणाऱ्या समाज बांधवांचे नियोजन व्हावे यासाठी रात्रंदिवस येथे काम सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची उपस्थिती लाभणार असल्याचे महोत्सव समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र चंदे यांनी बाळकडूशी बोलताना सांगितले.
आपण सध्या शहापूर जवळील आसनगाव येथे आहोत. या ठिकाणी येत्या अठरा तारखेला कुणबी महोत्सव सुरू होत आहे. या निमित्ताने या ठिकाणी जी कामाची लगबग सुरू आहे, आपण आता या ठिकाणचे जे आयोजक अध्यक्ष यांच्याशी चर्चा साधू. ह्या कार्यक्रमाचा उद्देश आणि उद्दिष्ट काय, हा महोत्सव करण्यामागचा उद्देश काय आपला?
हा महोत्सव करण्यामागचा उद्देश असा आहे की आज कुणबी समाज तालुक्यामध्ये, त्याचबरोबर सात जिल्ह्यामध्ये म्हणजे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, परंतु विखुरलेला आहे. तर या विखुरलेल्या समाजाला एकत्र आणणं आणि त्याचबरोबर एकत्र आणून आपल्या विचारांची देवाणघेवाण करणं, या महोत्सवाच्या माध्यमातून कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, त्याचबरोबर विशेष काही ज्यांनी कौशल्य केले अशी मंडळी असेल, त्या सर्वांचा त्या ठिकाणी सत्कार करणे हा त्यामागचा हेतू आहे. आणि मुलांना कुठेतरी प्रेरणा मिळावी त्याकरता मुलांसाठी मार्गदर्शन शिबिरं, महिलांसाठी मार्गदर्शन शिबिरं असं यामागचा हेतू आहे. ह्या महोत्सवामध्ये सुरुवात आपली शोभायात्रेपासून होणार आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात नसं न झालेली शोभायात्रा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शोभायात्रेमध्ये मुलांचे, मुलींचे, महिलांचे लेझिम पथकं, त्यानंतर त्यामध्ये दांडपट्टा अशा प्रकारचे काही त्यामध्ये ठेवून ही शोभायात्रा एक भव्य दिव्य करण्याचा आमचा हेतू आहे, मानस आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही या ठिकाणी पाचारण करतोय. उद्घाटन पूर्ण कोकण जिल्हा, कोकणातला हा महोत्सव आहे आणि ह्या महोत्सवामध्ये लाखो संख्येने पहिल्या दिवशी समाज बांधव असणार आहेत. माननीय माणिकरावजी ठाकरे त्यांच्या अध्यक्षतेखाली हा महोत्सव आपण साजरा करतो आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामधील जे काही आपल्या समाजाचे जेवढे आमदार आहेत त्या सर्व आमदारांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित करतोय. असा एकत्रित भव्य आणि दिव्य असा हा उद्घाटन सोहळा आणि त्या दृष्टीने आणि समोर बसलेला लाखो आपला कुणबी समाज आहे त्यांच्या माध्यमातून हा उद्घाटन सोहळा करण्याचा आमचा मानस आहे.
या ठिकाणी मुख्यमंत्री आवर्जून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. एक भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघणार आहे. कॅमेरामॅन वासुदेव शिंदे, उमेश जाधव, बाळकडू टीव्ही मराठी, शहापूर.
कुणबी महोत्सव साजरा करतो, या निमित्ताने आपण काय बोलू इच्छिता?
कोकण विभागीय कुणबी महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्याचा मान यावर्षी शहापूर तालुक्याला मिळालेला आहे. या निमित्तानं कोकणातील जो कुणबी समाज आहे त्याच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, कृषी या सर्व क्षेत्रामध्ये कुणबी समाजाने काय करायला पाहिजे, काल कुणबी समाज काय होता, आज काय आहे आणि उद्या तो कसा असायला हवा, या संदर्भामध्ये संदेश आहे, जी दिशा आहे, दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोकण विभागीय कुणबी महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
या ठिकाणी या कुणबी महोत्सव साजरा करण्याची यावेळेस आपल्यावर जबाबदारी आलेली आहे आणि आम्ही ते सर्वांगी प्रयत्न करून पार पाडणार आहोत. कॅमेरामॅन वासुदेव शिंदेसह उमेश जाधव.